नमस्कार मंडळी नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा कथा नागपंचमीच्या नागराजाची ऐका नागोबा देवा तुमची गाणी एक नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला मा आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वांत धाकटी सुन होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं म्हणून असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागले शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आताच कोठून आला पुढं त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेषधारी मामानं वारोळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिलं वळवळ करू करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांचे शेपटी भाजली नागिन रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितले तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचू पुढे दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण धारण करून तिला सासरी पावती पाठवणी केली आ, आ, नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशानं तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार पिला नागांची पिलं पाहत आहेत सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला मनात हिच्याविषयी दया आली पुढे तिथं बस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर तसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद